त्या ठिकाणी आपण आलो. अरे चल हो पुढे. अरे कुठे? अरे बापरे, केवढा मोठा हा महाल बांधला रे. खरंच मी म्हणते आपल्या राज्यात सगळे कुजबुजतंय. राजकर्त्यांनी सगळा निधी इकडे वापरला की काय, आणि म्हणून एवढा मोठा महाल बांधून दिला. अरे काय एवढं आहे तिच्याजवळ, आणि म्हणून एवढा महाल बांधून दिला. आता बघ काय करते.
घबरावा नको.
आता स्वतः बसता नाही, महालाचा दरवाजा बंद आहे. प्रथम हा घेऊन पाहते, आले तर ठीक, न पेक्षा काय करते. कुणी आहे का?
ही पाहिजे ताकद आली त्यांची.
घाबरते ती. अरे कोणी आहे का? अरे दार उघडा.
मला वाटतंय कोणीतरी
काय?
आवाज ऐकून गेली.
हाका देत आहे.
हा.
मला वाटतं कोणीतरी भिकारी आला असेल.
भिकारी
अगं काही असेल ते दे त्यांना.
भिकारी बापा तुझी. भिकारी म्हणते
अहो बाबा, अहो हे भिकारी नाही, अहो ती ती बघा, अहो ती दासी दासी.
मग ठीक हो, काय बघा,
ए, ती दासी नाही. आता वेळ आता महालाचा दरवाजा खोलायला हवा. अरे तू मरायला मध्ये आला, मी लात मारून दरवाजा पकडली, तो
सांगताय दात फोडू.
आवाज कसला
दरवाजा तू आतच घेऊन गेलास. कुठे आहे ती दाखव कुठं आहे ती फक्त दाखव.
दात सुद्धा काढू. बघा बघा ही बघा कशी बघा खाऊन खाऊन राहिली.
ही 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 अवदसा काय ग?
या बाईने काय दागिने घातले?
माझ्या बापाचे होते म्हणून घातले, तुझ्या बापाजवळ काही नाही, मग कशी ती कोण ती?
बाबा बाबा, एक श्रीमंत बाई आहे आणि एक एक पुरुष आहे.
पुरुषही आहे.
हो.
अगं पण कोण आहे ते?
इकडे
विचारते. नमस्कार.
नमस्कार नकोय. एकच मला सांग, इथं तू राहतेस, तुझ्या बरोबर आणखी कोण आहे?
काय? हो, माझे बाबा आहेत ना.
त्यांना दिसत नाहीये.
नाही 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 नाही.
मग आता तुम्ही असं करा, इथून चला, ही जागा खाली करा.
काय? चला. अहो पण एक एक विचारू का?
काय विचारते?
तुम्ही एवढ्या श्रीमंत आहात, पण एवढ्या श्रीमंत, पण तरी सुद्धा दुसऱ्याच्या हाताखाली कामाला
हा, ए! एक शब्द बोलायचा नाही. मी कामाला कामवाली नाही आणि कामाला इथं आलेली नाही.
नाही?
अरे मला सांग, मी काम करणारी बाई दिसते तुला?
नाही वाटत नाही, पण तुम्ही
अरे हे राहताना एवढं मोठं बांधलं ना, हे माझ्या नवऱ्यानं बांधलंय आणि नवऱ्यानं तुम्हाला महाल बांधून दिलंय.
हा नवरा म्हणजे? हो बाबा,
चला इथून जागा खाली करा.
म्हणजे
किती यांची पत्नी.
वेदराज हा माझा नवरा आहे.
ओ ओ माऊली, चुकला.
माऊली नको, अडचणीत मिळालेली आहे मी तुमच्यामुळं.
महाराणी, महाराणी, ज्या राजकर्त्यानं आम्हाला इथवर आणलं त्यांची आपण धर्मपत्नी आहे.
हा हो हो,
तुमच्याशी बोलत असताना माझ्याकडून किंवा माझ्या बाळ्याकडून काहीतरी चुकलं असेल, क्षमा करा.
हो, क्षमा करा मला.
क्षमा आता याच्या पुढे केव्हा करेल? ज्यावेळी इथून तुम्ही जाल त्यावेळी तुम्हाला क्षमा करेल. चला इथून.
हो, पण मला सांगा, एक प्रश्न वाटला, तुमच्या बोलण्यावरून वाटलं, तुम्ही सगळ्यांना घालवितात का?
काय कसला? हा, त्याला कारण आहे, जे नको ते ठेवायचेच नाही आम्हाला.
हो, पण का नको?
जे हवे ते ठेवायचे, नको त्यांना इथं ठेवायचं नाहीये.
मग आम्हाला जायचं नाही इथून.
अहो,
कुणाला ते तू सांग, मला नसती.
नाही, मी बाबा जाणार नाही.
असं करू नका.
हे बघ, जीवन
आपण
नाही, थांबा.
ना, एक लक्षात ठेवा, लाजीरवाणं जीवन जगू नका.
या नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं,
अरे लाजीरवाणं जर जीवन जगलात ना, पुढे मुश्किल होईल तुमची.
अगदी बरोबर आहे. आम्ही जातो नाही म्हणत नाही, पण ज्या देव माणसानं आम्हाला इथवर आणलं ना, त्यांना येऊ द्या, आम्ही कसं
हा, कुणी त्यांची बायको ये.
त्यांना आम्ही जातो.
हो असं.
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजागणी, लहरी राजा प्रजागणी, अधांतरी दरबार, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. जिथे फुलांना मरण जन्मता, दगडाला पण चिरंजीविता, गोडी भाबडी उगाच जगती, चंदन माती कुटा, अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
दुसऱ्याचं वाईट केलंस ना म्हणून पडलास तू.
नका मारू, मारू. शिरा पडाल का? अरे का तुम्हाला, का तुम्हाला झालंय काय? सगळेच पडता. झालंय का? अरे
होय का?
काय चाललं आहे?
त्यांका काय व्हाया नको ता देव होते.
काय
हो, रडाक लागली हो.
देण्यासाठी तू दयावंत आहे, परत दिलं त्यांना, देण्यात फार हुशार दिसत.
दया इली माका खूप. हो. मी काय म्हणते, आता माझ्या जबाबदारी खूप, मी पुढे जाते ना.
जबाबदारी अजून आली
नाही, तडेचा बघतोय मी तडेचा काय.
आता जबाबदारी आता येणार आहे. जरा थांब, माझ्याकडे इलाज आहे
माका बरा नाही हा. आता हिचं दुःख फुकट लागला.
म्हणूनच सांगतोय ना, त्याच्यावर इलाज माझ्याकडे आहे, जरा थांब. वेदांगी, काय चाललंय?
हा, योग्य ते चाललंय.
या ब्राह्मणांना मारण्याचं कार्य करून यातना देण्याचं कार्य हे बरोबर आहे?
याला कारण होतं, कारण ज्या दिवशी माझ्या बापानं हे सगळं राज्य तुम्हाला बहाल केलं, सरदार घरात तुम्ही जन्माला आलात तरी पण विचार न केला नाही.
कोणतं कारण?
माझं लग्न आपल्याशी करून दिलं. लग्न झाल्यापासून आतापर्यंत नवरा बायको आम्ही एकामेकाच्या विचारानं वागत होतो. या संसारात कुठलीही गोष्ट घडली तरी मला तुम्ही कथन करत होता, मी तुम्हाला सांगत होते. मग या दोघांना तुम्ही आणून ठेवलं, एवढा विस्तीर्ण अशा तऱ्हेचा महाल बांधून दिला, राष्ट्राच्या वेशीवर हा महाल बांधिला. एवढे दिवस झाले मला का सांगितलं नाही?
वेदांगी, याचंही उत्तर देतोय ना मी.
हा
जन्म देणाऱ्या पित्याचं राज्य एका सरदार घरात माझा जन्म झाला आणि असंही असूनही राज्य दिलं याचा अर्थ त्याने पूर्ण जाणूनच हा निर्णय घेतला.
हा हो हो
त्या पदास योग्य आहे म्हणूनच हा निर्णय त्याने घेतला. आणि या दोघांना या एकांतवासात मी तुला न सांगता ठेविलं म्हणून जर तू इथं आलीस तर तू मला विचारू शकली असतीस.
हा हा
यांना मारणं हा पर्याय नव्हता त्याच्यावर.
अहो, तुम्हाला विचारण्याची गरजच नाही, कारण अलीकडे तुम्ही महालाच्या ठिकाणी माझ्या आलात नाही, मग तुम्हाला कुठं विचारणार आहे, येणार कुठं, शोधणार कुठं तुम्हाला?
वेदांगी, त्याच वेळी तुला कळायला हवं होतं, कारण आजपर्यंत एकमेकाच्या सहवासात वावरत असताना कधी एकमेकाला दुरावा दिला नाही.
हा,
एवढंच नाही तर कधीच एकमेकापासून कुठली गोष्ट लपविली नाही. पण एक ध्यानी ठेव, नवरा बायको संसारही चालू असताना कधी कधी काही अशा घटनाही असतात की काही गोष्टी लपूनही ठेवावा लागतात, पण त्या चांगल्यासाठी असल्या तर.
काय ते? हा,
हे चांगल्यासाठी होतं याचं कारण सांगतोय.
कोणतं कारण?
तू एक स्त्री आहेस, पर्यायी जनतेची महाराणी म्हणजे जनतेची आई.
हो.
तुला स्त्री चारित्र्य सांगण्याची गरज नाही.
हा हा
ज्या स्त्रीला इथं ठेविलं त्या स्त्रीवर एक ब्रह्मराक्षस रूपी सैतानानं तिच्या इमरतीवर घाला घालण्याचा प्रयत्न केला. तिला मी वाचविलं.
हा
वाचविलं म्हणजे माझं कर्तव्य मी केलं, पण संकट संपलं नव्हतं, कारण तो जिवंत आहे. आज ना उद्या तो हिच्यावर नक्कीच तो अविचार करेल. तो अविचार त्यानं करू नये म्हणून ही कुठे आहे हे त्याला कळू नये. आता त्याला जर कळू नये तर ते साम्राज्यात सुद्धा कुणाला कळता उपयोगाचं नाही. म्हणून यांना एकांतवासात ठेवलं.
हे सुद्धा मी मान्य करते, कारण स्त्री म्हणजे काचेचं भांड एकदा तडा गेला की परत परत ते सांगता येत नाही. आणि म्हणून आज ब्रह्मराक्षसीच्या मागे लागला, हिची इज्जत लुटण्याचं कर्तव्य करणार होता. एवढ्यात तुम्ही तिथे गेला, हिला वाचविलं, हे सुद्धा तुम्ही चांगलं केलं, वाईट असं म्हणत नाही.
हम्म.
पण जर का यांना ठेवायचंच होतं तर तुम्ही राज्यात ठेविलं असतं तर त्यांच्या समेत मी सुद्धा राहिले असते, मी सुद्धा सहकार्य केलं असतं. मग तुम्ही मला का सांगू शकला नाही?
वेदांगी, हे तुझं बोलण्याच्या बोलण्यात मलाही कळलंय ना. अगं एवढा जर विचाराची तू असतीस, अगं ज्यांना नेत्रानं दिसत नाही, बापाच्या जागी जे पूज्य आहेत अशावर हात उगारताना सुद्धा जर हे विचार असते तर तू अशी वागलीच नसतीस.
हा
तुझ्या बोलण्यात मला कळलंय ना की तुझा हेतू काय, तुला काय वाटतंय की जन्मदेत्या बापाचं राज्य म्हणून केवळ स्वतःच्या मर्जीप्रमाणे हे चालावं असं जर वाटत असेल तर आई, अगं या जगात लग्न झालेल्या स्त्रीनं नवऱ्याला मुठीत ठेवण्यापेक्षा नवऱ्याला खुशीत ठेवते ना, तीच आपला संसार राखू शकते.
हा
आणि अशी जी वागते ती नक्कीच परिणाम तिला भोगावे लागतात आणि ते आता दिसणार.
हा आतापर्यंत लग्न झाल्यानंतर नवऱ्याला मी खुशीतच ठेवलं होतं, पण आता कुठंतरी आमचा श्वास बंद होत चाललाय हे आमच्या लक्षात आलं.
श्वास
त्यावेळी योग्य तो आळा घालण्यासाठी इथपर्यंत बाहेरचा माणूस त्यानं सांगितलं म्हणून इथपर्यंत आलोय मी.
म्हणूनच सांगतोय, श्वास बंद कुठे झाला, आता बंद होणार.
कसा काय?
आणि ज्याच्या सांगण्यानं तू आली त्याच्यापासूनच सुरुवात करायची आहे.
हम्म
काय समजूत घालण्याची पद्धत बरी आहे. आता समजूत घालण्यासाठी आता माझ्या प्रमाणात तुला वागावं लागेल. इथं तिला तू घेऊन आलास, हे सर्व तिच्या मनात तू भरलं. तिच्या मनात भरून तुला काय मिळवायचं होतं?
महाराजांनी तुम्ही
आता मी सांगेन त्याप्रमाणे वागायचंय नक्की.
होय, तुमचाच ऐकतले आम्ही. होय, तुम्ही सांगशात तसा.
मग यांना मारण्यासाठी इथं तुम्ही आलात, यांच्यावर आसडाचे फटके ओढलात तुम्ही, दयामाया नाही तुमच्या मनात आली. मग तुला जर काही होऊ नये तर आता एकच काम कर, मारायचं नाही, मारायचं नाही.
होय होय,
मारण्यात तू हुशार आहेस ना, वेळ लावू नकोस. असे फटके मार, असे फटके मार, सर्व गोष्टीची आठवण झाली पाहिजे.
हा हा, होय
म्हणून सुरुवात कर.
मार त्यांना.
वेळ न लाविता हिला मार, तिला मारलं पाहिजे.
होय. नाही महाराजांनो, नाही, पाहिजे
विश्वास, काल पाडवा झाला, तुला काय काय घातलं मी?
खूप घातलं.
माझ्या हातचं अन्न खाल्लंस.
गोड गोड खाल्लंय मी या.
आज दिवस कोणता आहे? या दिवशी वाईट कार्य कधीही करू नको.
होय हो, आज काय वाईट करणच नाही.
जाऊ काय बरं केलंस तू?
नाही, तिचा हातावरून खाल्लं.
काय बरं केलंस काय?
माझ्या हातचं अन्न खाल्लंय अन्नाराचा.
अन्न तिच्या हातचं खाल्लंयस, पण अन्न आणून देणारा जबाबदार मी आहे. जर तुझ्या जीवनात वाईट घडू नये तर यथेच्छ मारलं पाहिजे.
नाही जमाचा नाही महाराजानू, नाही जमाचा.
आणि आजचा दिवस काय म्हणाला? याला मारताना तुम्हाला दिवस आठवला नाही. तुमच्या
विश्वास, विश्वास, विश्वास सगळं माझ्यासाठी सहन कर.
तिच्यासाठी मला पाहायचंय काय काय सहन करतोय. उठ म्हणतोय त्या हाताला
विश्वास, विश्वास, विश्वास अजून दहा मारलं तरी एकही शब्द बोलू नको. सगळं माझ्यासाठी सहन कर.
आता माझं नाही इलाज.
एक ध्यानी ठेव, मी मारताना दहा मारावे लागणार नाही, एकच मारून काय ते दाखवणार आहे.
विश्वास,
नको.
पण हिला यातना काय कळलं पाहिजे. तुझ्या सांगण्यावरून ही इथं आली होती ना,
विश्वास, विश्वास.
चल वेळ नकोय.
आई ग, आई ग, आई ग, अरे किती मारतो.
एकच पुरे ना. काय तिला कळलं पाहिजे.
अरे देवा, अरे मेला जागा बघून तरी मार ना. अरे कुठं कुठं मारतो.
याचा विचार अगोदर करायला हवा होता. दुसऱ्याला देत असताना आपल्या ज्यावेळी जीवनात येतं त्यावेळी त्यावेळी कळलं जातं काय यातना असतात. तुला मार देण्यासाठी याला का सांगितलं? कारण यांना याच्या सांगण्यावरून तू इथं आलीस आणि केवळ या संसारात संशयानं वावरलीस. अगं तुला मारणं हे शासन कुठं आहे? हे कमी दे. खरं शासन आता आहे. आई, तुला वाटतंय तुझ्या बापाचं राज्य आहे, माझं आहे, मी मान्य करतोय, पण ज्यानं इथपर्यंत आतापर्यंत न्याय दिला त्याच्यानंतर न्याय देणारा न्यायाधीश मी आहे. आणि आता तो न्याय तुझ्या बाबतीत आहे की आज तुझ्यात वावरणं हे जे दिसलंय या वागण्यावर तुला एक शासन का?
या चिंतापुरातून हद्दपार, हद्दपार, हद्दपार.
मी हात जोडते तुम्हाला. इशारा पण का नाही घेतला आतापर्यंत मी.